मध्ये टुरिझमच्या अशा अनेक म्हणजे अमर्याद संपत्ती आहे जे आपण डेव्हलप करू शकतो.
करेक्ट.
त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जी नैसर्गिक संपत्ती आहे, आता नैसर्गिक जवळजवळ एकशे बारा किलोमीटर आपल्याला समुद्रकिनारा लाभत आहे, त्यामुळे कोस्टल आपण डेव्हलप करू शकतो.
वेळ जाने का नहीं है.
दुसरी गोष्ट, मी आता संसदेमध्ये कोस्टल टुरिझम बोर्ड हे स्थापन करावं ह्यासाठी स्पेशल मागितलं होतं.
करेक्ट.
त्यासाठी आता मागच्या आठवड्यात मी आपल्या पालघर जिल्ह्याचे जे गड किल्ले आहेत ते गड किल्ले विकसित करावे, संवर्धन करावे, तिथे कॅफेटेरिया असावं, शौचालयाची सुविधा असावी आणि संवर्धन केलं म्हणजे जेणेकरून पर्यटक जास्तीत जास्त येतील. पर्यटक आले म्हणजे काय, त्यांच्या दृष्टिकोनातून आपल्याला एम्प्लॉयमेंट आपल्या स्थानिकांना मिळेल, सेल्फ एम्प्लॉयमेंट करता येईल. म्हणजे आपल्या भागातून जे मायग्रेशन आहे, जे इतर जिल्ह्यामध्ये जातं रोजगार निमित्ताने, ते आपल्याला निश्चित कमी करू शकतो.
बरोबर.
हॉटेल टुरिझम आता तुम्ही आता डेव्हलप करताय, त्यामुळे हॉटेल टुरिझम एकत्र हॉटेल व्यावसायिकांनी किंवा रिसॉर्टवाल्यांनी एकत्र येऊन चांगलं क्वालिटीचं टुरिझम आणि अफोर्डेबल टुरिझम हे जर केलं
नाही, त्याच्यामध्ये सर नाही, याच्यामध्ये काय साहेब, एक तुम्हाला इंटरफेअर करतो. हे तुमची संकल्पना हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट व्हायला पाहिजे, पण ह्याच्यामध्ये काय कायद्याचे जे आहेत त्यांच्यामध्ये जे हे त्रास देतात, काय लोक आर टी आयवाले असतील, काय डिपार्टमेंटचे लोक असतील, तर हे टुरिझम वाढू शकत नाही. कारण कसं आहे, हंड्रेड पर्सेंट टुरिझममध्ये बसत नाही आपला तालुका नाईन्टी वन नोटिफिकेशन हिशोबाने. तर हे कुठेतरी टॉप लेवलवर मिटिंग झाली आणि ह्यांना सपोर्ट केला सरकारने की तो टुरिझम ॲग्रिकल्चर समजा वाढी असेल त्याच्यामध्ये पण करा, सरकार सपोर्ट करायला तयार आहे. तर ते विषय होणार. नाही हे रोज फाईल घेऊन हे डिपार्टमेंटला फिरा, ते डिपार्टमेंटला फिरा, ते त्यांना सर्वात जास्त मोठा त्रास तो आहे.
आता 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 जसं गव्हर्नमेंटने सांगितलं की एन ए करायची गरज नाही आहे, तुम्ही सक्षम अधिकाऱ्याकडून आराखडा मंजूर करा आणि काम चालू करा.
हां,
पण साहेब, आमचा काय प्रॉब्लेम होतोय, आम्ही डहाणू तालुक्यात आहोत. डहाणू तालुक्याला डी टी पी ए लावून ठेवलेला आहे, ते आपला एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ऑथॉरिटी टाकून ठेवलेली आहे. तर आता रिसॉर्टसाठी सुद्धा एम पी सी बीची परमिशनची गरज आहे का? मुद्दा तो आहे पहिली गोष्ट. आता आम्ही ॲप्लिकेशन केलं तर ते म्हणतात डी टी पी एचं तुमच्याकडे ॲप्लिकेशन नाही आहे, अप्रुव्हल नाही, म्हणून तुमचं ॲप्लिकेशन रिजेक्ट करण्यात येतं. मुद्दा मुळात ते आहे की रिसॉर्टवाल्यांना पण एम पी सी बीची गरज आहे का?
नाही, मग आता तुम्ही जे जे निवेदन दिलं आता पालकमंत्री साहेबांना, त्याच्यामध्ये हे सगळे मुद्दे तुम्ही कव्हर केले असतीलच, बरोबर ना?
ग्रीन इंडस्ट्री आहे आमची.
त्यामुळे संबंधित त्या एम पी सी बी बोर्डाला असेल किंवा डी टी पी एला असेल, त्याच्या माध्यमातून जर क्लिअर क्लेरिफिकेशन जर
आणि डी टी
सर, डीटीपीएचं
झालं तर ती प्रोसेस फास्ट होऊन जाईल आपली.
डी टी पी एचा प्रॉब्लेम काय ना साहेब, की तालुका डहाणू दिसला ना, तालुका डहाणू दिसला ना की ते हातच लावत नाही.
सर, दोन दोन तीन तीन वर्ष एनओसी देत नाही, दोन दोन तीन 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 वर्ष.
नाही तर त्याच्यामध्ये स्पेशल आता ते परवानगी देत आहे त्या वाढवण वाढवण बंदराच्या
आता धर्माधिकारी धर्माधिकारी म्हणून जज आले आहेत.
ते गेले ना साहेब.
अनुषंगाने.
नाही नाही, आता नवीन आले, काल होते डहाणूला, तर आमचा वाद पण आमचा वाद पण झाला त्यांच्यासोबत काय टेक्निकल इश्यूवर, पण ते पॉझिटिव्ह आहेत आणि ते विजन त्यांनी ठेवून ठेवलं की नाईन्टी वन नोटिफिकेशनच्या हिशोबाने जी जी मदत लागेल मी करणार आणि पर्यटकला कशी चालना भेटेल मी शंभर टक्के मदत करणार.
अच्छा, नवीन कोण धर्माधिकारी नाही. अच्छा. अच्छा.
आता नवीन त्यांची अपॉइंटमेंट झाली, रिटायर्ड जज आहेत, काल डहाणूला होते धर्माधिकारी म्हणून. तर.
हे साहेब वगैरे आपण त्यांना त्यांना जाऊन भेटू आपण त्यांच्या ऑफिसला आणि जे जे आपली अडचण आहे ते शंभर टक्के ते आता हे वाढवणमध्ये पण त्यांचा मेन रोल होता कोर्टमध्ये. त्याच्यानंतर बाकीचे इतर काय जे चालू आहे परमिशन, ते फटाफट परमिशन द्यायचं सुरू केलं. आता त्रास नाही होणार.
डीटीपीचं काय?